जी अंकिता बरोबर डील केली म्हणून तुला तीन म्हणाले की चल तू आता जे बोललाय तू डील केली तुझा काय राहिली होत माहिती नाही मला अरे तू आता स्वतः इथे ना दादा आणि मी आम्ही बोललेलो आहे ही गोष्ट तीन लाखाची की तुला लाखा लाखा दिला नाही तर ना मी जान्हवीला देऊ शकलो असतो दोन ची, ची सार्व सारव करतोय शेवटच्या चार दिवस इकडेही बरं राहायचंय तुला तिकडेही बरं राहायचं त्याच्या बरोबर आहे मी तुझ्या बरोबर पण नाही त्यांच्या बरोबर पण नाही मला म्हणाले मी नाही तू आता दिलं असत राहिलो नाही तू आता तिथे तिथे मला म्हणाली की तुला एवढा वेळ का लागला म्हणून तू ज्या वेळेला ढील दिलेली मला तू मला ज्या वेळेला ढील दिलेली त्यावेळेला मी थांबलेलो मी खूप वेळ थांबलेलो मी काय थांबलेलो त्यानंतर ह्यांनी शब्द दिला मला त्यानंतर डीपी दादा मला म्हणाले